कुंभकर्ण टाकळी येथे आलेलो आहोत आणि आपण इथं पहिला पॉईंट दिलेला आहे एक. आणि हे शेतकरी मित्र आहेत, आपण जे पहिला पॉईंट त्यांना दिलेला होता आणि आज एक आपण इथं दुसरा पॉईंट द्यायला आलेलो आहोत आणि आपला दुसरा पॉईंट इथं निघलेला आहे. तरी पण ह्यो 2 लाईनचा पॉईंट आहे, 1 इंचीच्या आसपास समजा पाणी लागण्याचे चान्सेस आहेत, कारण भाग एकदम ड्राय आहे ह्यो. त्यामुळं एक आपण 4 एकर क्षेत्र फिरून ह्यो पॉईंट दिलेला आहे. तरी हे आपले शेतकरी मित्र आहेत, तरी थोडं मनोगत व्यक्त करतील.
माझं नाव रवी अशोकराव सुदेवार, राहणार टाकळी कुंभकर्ण, तालुका जिल्हा परभणी.
चालतंय, ओके. पॉईंट झाल्याच्या नंतर आपण पुढचा व्हिडिओ टाकू. आपला पहिला पॉईंट हे का, हे शेड आहे, त्या शेडच्या पाठीमागं आपला पहिला पॉईंट दिलेला आहे. असं लोकेशन आहे इथलं. चालतंय, रामकृष्ण हरी.